हॅलो विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थापन समिती, ज्याला कार्यकारी समिती असं म्हणतात किंवा त्याला संचालक मंडळ असंही म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला मॅनेजिंग कमिटी किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर असा उल्लेख केला जातो, त्याच्याशी संबंधित माहिती आपण बघणार आहोत. हे बोर्ड ऑफ डायरेक्टर किंवा मॅनेजिंग कमिटी म्हणजे सभासदांनी निवडून दिलेले प्रतिनिधीचं हे मंडळ असतं. सभासदांनी निवडून दिलेल्या या प्रतिनिधीच्या मंडळाला बोर्ड ऑफ डायरेक्टर किंवा मॅनेजिंग कमिटी म्हणतात. आता हे दोन नावं बऱ्याच वेळा व्यवस्थापन समिती तीन लोकांची असते, काही वेळा सात लोकांची असते, काही वेळा अकरा लोकांची असते, एकवीस लोकांची असते. विषम संख्येमध्ये संख्येने मोठी असेल तर त्याला संचालक मंडळ म्हणतात आणि संख्येने जर लहान असेल तर त्याला व्यवस्थापन समिती असं संबोधतात. अर्थ दोन्हीचा एकच आहे. तेव्हा ही व्यवस्थापन समिती म्हणजे अशी समिती आहे की जी सहकारी संस्थेचा कारोबार पाहणारी असते. मालक असणारा सभासद हा संख्येने असंख्य आहे आणि त्याला सगळा संस्थेचा व्यवहार पाहणं होत नाही आणि म्हणून तो आपल्या वतीनं अशा प्रकारच्या संचालक मंडळांना निवडून देतो आणि त्यांच्याद्वारे संस्थेचा कारोबार हा चालवला जातो. आणि म्हणून इथं आपण बघत आहोत का की व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ याचा दिलेला अर्थ जो आहे तो अर्थ इथं खाली दिलेला आहे बघा. हे अर्थ सहकारी संस्थेमध्ये अधिमंडळाची वार्षिक सभा ही सर्वोच्च अधिकार असणारी सभा आहे, जिच्यामार्फत व्यवस्थापन समिती दैनंदिन व्यवहार पाहण्याचे व निर्णय घेण्याचे अधिकार प्राप्त होतात. की सहकारी संस्थेमध्ये संचालक मंडळ किंवा कार्यकारी समिती, ज्याला मॅनेजिंग कमिटी किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणतो आपण, ही एक महत्वाची सर्वोच्च संस्था आहे. त्याला संस्था चालवण्याच्या दृष्टीनं सर्वोच्च अधिकार असतात. अर्थात हे अधिकार कशामुळे मिळतात तर हे सभासदांनी निवडून दिल्यामुळे त्यांच्या वतीनं यांना मिळतात. आणि मग असं जी संचालक मंडळ आहे ती संस्थेचा संपूर्ण कारोबार बघत असतं. सगळ्यात सगळा दैनंदिन कारोबार चालवण्याचा अधिकार हा याच मंडळाला असतो. कारण महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ आणि नियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये जी दिलेली उपविधी आहे त्यानुसार व्यवस्थापन समितीला बरेच अधिकार असतात आणि हे सगळे अधिकार सर्वसाधारण सभेकडून प्राप्त झालेले असतात आणि त्या अधिकाराचा वापर करूनच ही संस्था आपला कारोबार हे करत असते. आणि म्हणून संचालक मंडळ म्हणजे एक प्रमुख मंडळ असं की जे संस्थेचा कारोबार करत असतं, असं जे मंडळ की ज्यांना सभासदांनी निवडून दिलेलं असतं. अशा सभासदांची संख्या जास्तीत जास्त एकवीस पर्यंत असते, अकरा असते, सात असते, तीन असते, असं किती असू शकते विषम संख्येमध्ये. तेव्हा अशी जी व्यवस्थापन समिती आहे ती व्यवस्थापन समिती संस्थेचा दैनंदिन कारोबार पाहत असते. या समितीला <clears throat> काम करण्यासाठी पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारात राहून समिती अर्थात संचालक मंडळ हे काम करत असतं. तेव्हा हे संचालक मंडळाकडून कुठल्या प्रकारची कामं केली जातात ते कामं आपण इथं बघणार आहोत. हे संचालक किंवा व्यवस्थापन समितीची कार्ये असं याला म्हणायचं किंवा संचालक मंडळाची कामे असं म्हणायचं. त्यातलं पहिलं काम आहे धोरणांची अंमलबजावणी करणे. आता हे धोरण ठरवतं कोण? संचालक मंडळात मंडळ आणि त्याच्यासोबत असणारे त्यांचे पदाधिकारी, संस्थेचे अधिकारी, अध्यक्ष, या सगळ्यांच्याकडून हे ठरवलं जातं. आणि मग असं जेव्हा जे धोरण ठरवलं जातं त्या ठरवलेल्या धोरणाला, अर्थात ते धोरण ठरवताना वार्षिक सभेमध्ये धोरण ठरवलं जातं. वार्षिक सभा ही सभासदांची सभा असते आणि त्या वार्षिक सभेमध्ये ठरवलेलं धोरण प्रत्यक्षात राबवून पूर्णत्वास घेऊन जाण्याची जबाबदारी ही संचालक मंडळाची असते आणि म्हणून हे त्यांचं पहिलं काम आहे. त्यांचं दुसरं काम आहे सभासदा सभासदत्वास मान्यता देणे. आता हे सहकारी संस्थेमध्ये सभासद होण्यासाठी काही व्यक्ती अर्ज करत असतात किंवा मला तुमच्या संस्थेचा सभासद व्हायचा आहे आणि मला तुम्ही सभासद करून घ्या, तर अशा वेळेला आलेला अर्ज हा संचालक मंडळापुढे येतो. संचालक मंडळ त्याच्यावर सारासार विचार करतात आणि त्यांना जर ते योग्य वाटलं, पात्र असेल, कार्यक्षेत्रात असेल, तर अशा वेळा त्याला मंजुरी देत असतात. असं सभासदत्व देण्याचा अगदी मूलभूत अधिकार हा संचालक मंडळाला आहे. अर्थात सभासद कुणाला दिलं जातं? पात्र व्यक्तीला. आपण पात्रता बघितलेली आहे, त्या पात्रधारक व्यक्तीलाच सभासदत्व दिलं जातं, इतरांना दिलं जात नाही. आणि म्हणून सभासदत्वात मान्यता देण्याचा अधिकार हा संचालक मंडळात असतो आणि संचालक मंडळाने तो अधिकार वापरून त्याचा निर्णय घ्यावा लागतो. एखाद्याचा अर्ज आला तर त्या अर्ज आल्यापासून पंधरा दिवसाच्या आत त्याला त्याचा निर्णय कळवला पाहिजे. एक तर सभासद सभासदत्व देत म्हणून कळवावं लागेल, नसेल तर देत नाही तर का देत नाही, कुण्या कारणाने देत नाही हे तरी त्यांना कळवावं लागतं. आणि म्हणून असं निर्णय घेण्याचा अधिकार हा संचालक मंडळाला आहे. तेव्हा हे व्यवस्थापन समितीचे कार्य आहेत. आता आपण बघितलं हे पहिलं कार्य धोरणांची अंमलबजावणी करणं. दुसरं कार्य आता बघितलं आपण सभासदत्वास मान्यता, सभासदत्व देण्यासाठीची मान्यता आहे. आणि आता हे तिसरं जे कार्य आहे ते आपण आता बघणार आहोत. त्याला म्हणायचं कार्यालयीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे. सहकारी संस्थेमध्ये काम करण्यासाठी पगारी नोकरदार म्हणून कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागते. या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणं हा सुद्धा कुणाचा अधिकार आहे किंवा कुणाचं कार्य आहे? हे संचालक मंडळाचं कार्य आहे. संचालक मंडळ जाहिरात देतील, अर्ज मागवून घेतील, त्या अर्जानुसार त्याची छाननी करतील, छाननी करून पात्र असणाऱ्या व्यक्तीला पत्र मुलाखतीला बोलवतील, पाठवून त्यांच्या मुलाखती घेतील, मुलाखती घेऊन त्यांच्यातून पाहिजे तेवढे कर्मचारी निवडतील आणि निवडलेल्या कर्मचाऱ्यांना सेवा शर्ती लागू देऊन त्यांना मान्य असेल तर त्या कर्मचाऱ्याला आपल्या कारखान्यामध्ये, व्यवसायामध्ये कर्मचारी म्हणून नियुक्ती देतील. तेव्हा अशा कर्मचाऱ्यांची निवड करणे, त्यांना ठेवून घेणे, त्यांचे कामाच्या वेळा ठरवणे, त्यांना पगार ठरवणे, त्यांना नियुक्तीपत्र देणे या प्रकारची सर्व कामं व्यवस्थापन समितीला करावी लागतात. म्हणून व्यवस्थापन समितीचं हे तिसरं कार्य. व्यवस्थापन समितीचं हे चौथं कार्य आहे भाग भांडवलात वाढ. सहकारी संस्थेमध्ये भाग भांडवलामध्ये वाढ किंवा घट, घट करायचं तर अधिकार नाही, नाही म्हणण्यापेक्षा केला तर तो ठपका संचालक मंडळावर बसत असतो. सहकारी संस्थेमध्ये असलेल्या भाग भांडवलामध्ये वाढ का करावी लागते? कारण भाग भांडवलात वाढ केलं की सहकारी संस्थेची आर्थिक क्षमता वाढते. भाग भांडवल, भागाची विक्री करून जमवलेलं भांडवल ही सहकारी संस्थेला दीर्घकाळापर्यंत वापरता येतं. दीर्घकाळ म्हणजे सहकारी संस्था अस्तित्वात असेपर्यंत वापरता येतं. आणि म्हणून असं भांडवल हे खऱ्या अर्थानं सहकारी संस्थेला आर्थिकदृष्ट्या पुष्ट करणार आहे, अगदी सदृष्ट करणार आहे. आणि म्हणून अशा भाग भांडवलामध्ये जर वाढ करायचा असेल तर भाग भांडवलात वाढ करण्यासंबंधीचा विषय वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांच्या पुढे मांडून ते मंजूर करून घ्यावा लागतो किंवा विशेष सभेमध्ये तो मांडून विश ठरवून घ्यावा लागतो, मंजूर करून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर संचालकाला त्याचा ठराव घ्यावा लागतो आणि मग त्याच्या पूर्ण विहित नमुन्यातला अर्ज निबंधकाकडे पाठवून निबंधकाकडून त्याची परवानगी मिळवावी लागते. निबंधकाच्या परवानगीनुसार, मान्यतेनुसार या संचालक मंडळाला संस्थेतल्या भाग भांडवलामध्ये वाढ करण्याचा अधिकार असतो. आणि म्हणून भाग भांडवलात वाढ करणे हा या व्यवस्थापन समितीचा एक कार्याचा भाग आहे, अधिकाराचा भाग आहे, त्यांच्या जबाबदारीचा भाग आहे. तर त्यांना याही प्रकारचं कार्य करावं लागतं. कार्य क्रमांक पाच, सहकारी संस्थेमध्ये संचालक मंडळ जे आहे त्या संचालक मंडळाला हे पाचव्या प्रकारचं काम करावं लागतं, ते म्हणजे निधीमध्ये वाढ. आता या निधी कोणत्या येतात की बँक असेल तर बँकेमध्ये लोकांनी ठेवी ठेवल्या पाहिजेत, चालू ठेवी, बचत ठेवी, आवर्त ठेवी, मुदत ठेवी ठेवल्या पाहिजेत. ह्या वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. किंवा एखादी संस्था साखर कारखाना आहे किंवा सूतगिरणी आहे तर त्यांना पैसा कमी पडत असेल तर त्यांना दुसऱ्याकडून कर्ज मिळवावं लागतं, कर्ज मिळवून पैसा जमा करावा लागतो. तो कर्जे घेणे आणि निधीमध्ये वाढ करणे ही या व्यवस्थापन समितीची जबाबदारी आहे. काही वेळेला संस्थेला सगळे मार्ग संपले तर देणग्या स्वीकारून का होईना पण पैसा मिळवावा लागतो, तरच संस्थेची आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. आणि म्हणून निधीमध्ये वाढ करण्यासाठी ठेवी स्वीकारा, कर्जे घ्या किंवा देणग्या स्वीकारा, पण निधीमध्ये वाढ करा. असं करणं ही या संचालक मंडळाचं पाचवं कार्य आहे. सहावं कार्य, सेवकांच्या तक्रारीचे निवारण. आता सेवक म्हणजे कोण? कर्मचारी. सहकारी संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक घटकाला, मानवीय घटकाला सेवक असं संबोधलं जातं. सेवक याच्यासाठी की तो सेवा करण्यासाठी आलेला आहे. प्रत्येक सेवा करण्यासाठी जमलेला सहकारी संस्थेतला घटक हा सेवा करून आपलाही आपलंही आर्थिक हित साधतो आणि दुसऱ्याचंही आर्थिक हित साधत असतो. आणि म्हणून या सगळ्या प्रकारच्या सेवकांच्या अडचणी सोडवण्याचं काम, निवारण करण्याचं काम हे या संचालक मंडळाला करावं लागतं. मग कुणाची पगारवाढ असते, कोण बोनस द्या म्हणते, कोणी सुट्ट्या द्या म्हणते, कुणी रजा मागतंय, कुणी आरोग्यविषयक सोयी मागतंय, कुणी कार्यालयात सुविधा मागतंय, येण्या जाण्याची सोय करा म्हणतात. अशा अनेक तक्रारी कर्मचाऱ्याच्या वेगवेगळ्या असू शकतात. ज्या योग्य आहेत त्या तक्रारी सोडविण्याचं काम संचालक मंडळाला, व्यवस्थापन समितीला करावं लागतं. म्हणून व्यवस्थापन समितीचं हे सहावं काम. आता हे त्याच्यानंतरचं सातवं काम, सभासदांच्या तक्रारीचे निवारण. आता हे सभासद हा तर मालक आहे सहकारी संस्थेचा, पण त्याच्या हातात काहीच नाही. त्याने एकदा संचालक मंडळाला निवडून दिले की तो बाजूलाच असतो. सगळा कारोबार करणारे संचालक मंडळच असतात. संचालक मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांना निवडतात, ते तिघच जण कारोबार करतात आणि म्हणून या सभासदांच्या हातात काहीच राहत नाही. अशा वेळा सभासद हा मालक या नात्याने त्याच्या काही तक्रारी तो मांडतो किंवा मला लाभांश मिळाला नाही, मी कर्ज मागणी केली होती मला मिळाली नाही, मी भाग हस्तांतरणाचा अर्ज दिला होता अजून भाग हस्तांतरण झालं नाही, काय कारण आहे? अशा प्रकारची त्याच्या काही अडचणी असू शकतात. तर त्या अडचणी जर तो सांगत असेल, मांडत असेल, तर अशा सभासदांच्या सर्व प्रकारच्या अडचणीचं निरसन करणे, त्या अडचणी सोडवणे ही सर्वस्वी जबाबदारी ही संचालक मंडळाची आहे. संचालक मंडळाला या सगळ्या तक्रारीचं निवारण करावं लागतं, करणं ही त्यांचं कार्य आहे, ते त्यांना पूर्ण पार पाडावं लागतं. त्याच्यानंतर संचालक मंडळाची किंवा व्यवस्थापन समितीचं त्याच्या पुढचं कार्य म्हणजे सभासदांचे हितरक्षण करणे. ज्या सभासदांनी संचालकाला निवडून दिले त्या सभासदांचं हित हे या संचालक मंडळाला राखावं लागतं. सभासदांनी काय केले, प्रत्येकाने भाग खरेदी करून पैसा गुंतवलेला आहे सहकारी संस्थेत. यांचं काय म्हणणं असतं की आम्ही गुंतवलेल्या भागाच्या त्या रकमेचं तुम्ही संरक्षण संरक्षण करा, त्याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करा किंवा त्याच्या त्याला संरक्षण द्या, त्याच्यावर थोडासा लाभांश आम्हाला द्या, संस्थेला नावलौकिक मिळवून द्या, आमचं हित होईल असं करा. आम्ही त्याच्यामध्ये दहा हजार गुंतवलेत, वर्षभर दहा हजार गुंतवले तर दहा हजाराचं दोन टक्के तीन टक्क्यांनी तर काही लाभांश मिळाला पाहिजे. हे सभासदाचं हित जोपासण्याचं काम सहकारी संस्थेतल्या या संचालक मंडळाला, या व्यवस्थापन समितीला करावं लागतं. म्हणून व्यवस्थापन समितीची ही एक कार्य आहे, जबाबदारी आहे. सभासदाच्या हिताचं रक्षण करायचं. सभासदांनी एक भाग खरेदी करून दहा हजार तुमच्या संस्थेत गुंतवलेत तर त्याचे दहा हजार अबाधित राहिले पाहिजेत.
त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि त्याच्या दहा हजाराला वर्षाच्या शेवटी काही प्रमाणात का होईना लाभांश मिळाला पाहिजे, असं हित जोपासण्याचं काम या संस्थेमध्ये संचालक मंडळाला करावं लागतं. म्हणून संचालक मंडळाची ही एक जबाबदारी, ही एक कार्य. त्याच्यानंतरचं नववं कार्य आहे निवडणुकांचे आयोजन. व्यवस्थापन समिती जेव्हा निवडून दिली जाते तेव्हा निवडलेली ही व्यवस्थापन समिती ही पाचच वर्षासाठी असते. एकदा का पाच वर्षाचा कालावधी गेला की त्याच्यानंतर त्या व्यवस्थापन समितीला पुन्हा दुसऱ्यांदा निवडून द्यावं लागतं. तेव्हा व्यवस्थापन समितीनं पाच वर्ष पदावर राहत असताना जर त्यांचा कार्यकाळ संपत आला असेल तर अशा वेळेला आता आपला कार्यकाळ संपलेला आहे, तर मग आता निवडणुका जवळ येत आहेत, मुदत संपलेली आहे, तर निवडणुका घेतल्या पाहिजेत. या दृष्टीनं निवडणुका होण्याच्या दृष्टीनं करावे लागणारे प्रयत्न ही याच व्यवस्थापन समितीला करावे लागतात. म्हणून निवडणुकांचे आयोजन करणे म्हणजे एक ठराव घेऊन, प्रस्ताव देऊन निबंधकाच्या कार्यालयात नेऊन अर्ज द्यायचा आणि साहेबाला सांगायचे, साहेब आमची मुदत येत्या या या महिन्यात संपत आहे आणि आमच्या संस्थेत तुम्ही निवडणुका लावा, नवीन संचालक मंडळ निवडून काढा, आम्ही आमचा सगळा कारोबार त्यांच्याकडे सोपवतो. अशा वेळेवर मुदत संपण्यापूर्वीच निवडणुका घेण्याचं काम ही व्यवस्थापन समितीचं आहे, हे त्याची जबाबदारी देखील आहे. आणि म्हणून ही व्यवस्थापन समितीची एक नववी शेवटची नववी कार्य आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचं त्यांचं कार्य आहे सर्वसाधारण सभांचे आयोजन करणे. हे बघा, सहकारी संस्थेमध्ये आर्थिक वर्ष संपल्याच्या नंतर दरवर्षी वार्षिक सभा बोलावणं ही या संचालक मंडळाचं जबाबदारी आहे, त्यांचं काम आहे. दरवर्षी आर्थिक वर्ष, साधारणतः आपण आर्थिक वर्ष हे एकतीस मार्चला संपत असतं. एकतीस मार्चला संपलं की त्याच्यानंतर ती सभा रीतसर सूचना देऊन, कार्यक्रम पत्रिका लिहून पाठवून, त्याच्याबरोबर वार्षिक अहवाल पाठवून ही सभा बोलावी लागते. अर्थात अशी सूचना आणि कार्यक्रम पत्रिका एकवीस दिवस अगोदर पाठवणे, चौदा दिवस अगोदर पाठवणे याही नियमाचं त्यांना पालन करावं लागतं. आणि म्हणून सहकारी संस्थेमध्ये वेळोवेळी घेण्यात येणाऱ्या वार्षिक वर्ष वर्षाला घेण्यात येणारी वार्षिक सभा असेल किंवा विशेष सभा असेल, अशा सर्व सभांचं आयोजन करणे, इतरही सभांचं आयोजन करणे ही त्यांचं महत्वाचं कार्य आहे. तेव्हा ते कार्य.